या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
बऱ्याच दिवसांपासून शिक्षक भरती संदर्भात केवळ आश्वासनावर आश्वासन मिळत होती. आता प्रत्यक्षात राज्यातील चौदा जिल्हा परिषदा, पंधरा नगर परिषदा आणि दोन महानगरपालिकांसह विविध खासगी आस्थापनांकडून सात हजार सातशे वीस शिक्षकांची पदं भरण्यासंदर्भात पवित्र पोर्टलद्वारे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी ही माहिती दिली असून त्यामुळे बऱ्याच वर्षांपासून शिक्षक होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. Solapur पुणे महामार्गावर कोंडी येथील हॉटेल इंद्रप्रस्थ परिसरात हॉटेल ओम व्हेज रेस्टॉरंटचा शनिवारी थाटात शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी इंद्रजीत पवार, ओम पवार, संध्याराणी पवार, शहाजी पवार तसंच पवार कुटुंबियांना मान्यवर व्यक्तींनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. Solapur शहराला पिण्यासाठी उजनी धरणातून भीमा नदी वाटे पाच हजार क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात आलंय. हे पाणी दहा दिवसांनंतर Solapur जवळील औस बंधाऱ्यात पोहोचणार आहे. सध्या धरणातील पाणी पातळी चौदा टक्क्यांवर आहे.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
कोल्हापुरातील गोकुळ दूध संघ Solapur जिल्ह्यात साडे अठरा एकरावर साकारणार वीज निर्मिती प्रकल्प. मंत्री गिरीश महाजन म्हणाले, पुढील पंधरा दिवसात मोठा राजकीय भूकंप होईल. तर संजय राऊत मिश्किलपणे म्हणाले, हा Maharashtra आहे, जपान नाही. पंढरपूरच्या आषाढी यात्रेची प्रशासकीय पातळीवर तयारी सुरू. पोलीस बंदोबस्ताबाबत भाविकांसह नागरिकांकडून सूचना मागवण्यात आल्या.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
बाळासाहेब ठाकरे जयंतीच्या निमित्तानं ठाकरे गट फुंकणार लोकसभेच्या निवडणुकीचं रणशिंग. तेवीस जानेवारीला नाशिकातून प्रचाराला शुभारंभ.
आता भारत सूर्याचा अभ्यास करणार. आदित्य एल वन नियोजित ठिकाणी पोहोचलं. इस्रोची यशस्वी झेप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिरूरमध्ये जाऊन उद्धव ठाकरेंवर केली टीका, मात्र शिवाजी आढळराव पाटलांच्या उमेदवारीवर कोणतंही भाष्य नाही. देशाच्या संपत्तीपैकी एक तृतीयांश संपत्ती शेअर मार्केटमधून. आठ पूर्णांक पाच कोटी गुंतवणूकदारांपैकी दोन कोटी महिला असल्याची सर्वेतून माहिती समोर. युवा उमेदवारांची प्रतीक्षा संपली असून बाराशे छप्पन्न वनरक्षकांची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता: शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
नेते कलाकारांसारखे परफॉर्मन्स करतात, परंतु तुमच्यासारखी कला आम्ही करू शकत नाही, मुख्यमंत्र्यांचा प्रशांत दामलेंना टोला. अहमदनगरमध्ये सहाय्यक अभियंत्यानं फोडलं महावितरणचं कार्यालय, निलंबन केल्याच्या रागातून तोडफोड केल्याची चर्चा. पोलीस कर्मचाऱ्यावर हात उचलणं भाजप आमदार सुनील कांबळेंना भोवलं, अखेर बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी Maharashtra तून आठशे एकोणनव्वद जणांना बोलावणं आलं, मात्र उद्धव ठाकरे, शरद पवारांना अद्याप निमंत्रण नाही. लग्नाच्या वाढदिवशी आयुष्याची दोरी कापली. शरद मोहोळ हत्या प्रकरणात आठ आरोपी अटकेत, तीन पिस्तूल आणि एक दुचाकी जप्त.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पंतप्रधान मोदी लक्षद्वीपला भ्रमंती करायला जातात, मग मणिपूरमध्ये का नाही? काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगेंचा सवाल. नवनीत राणा मुलुंड कोर्टात घिरट्या घालतायत. येत्या सहा महिन्यात खासदार नवनीत राणा जेलमध्ये दिसतील, प्रकाश आंबेडकर यांचा दावा. दोन हजार रुपयांच्या नोटा आता पोस्ट ऑफिसमधूनही बदलता येणार, आरबीआयनं दिली माहिती. भाजप देशभरात करणार पंचायत टू पार्लमेंट प्लॅन. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील महिला नेतृत्वही आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.